मी या ठिकाणी चोपडा शहरामध्ये काम करणार आहे.
उद्धव साहेबांनी जो हा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे की आपण चोपडा शहरामधून जे अंधारातलं जे गाव आहे ते उजेडात आणण्याचा आपला काय दाखवलेला?
नक्कीच मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी आमचा वारसाच आहे असा की आम्हाला लोकसेवेची सवय आहे आणि या ठिकाणी सगळ्यात मोठा जो विषय आहे, जो चोपडा तालुक्यातले मतदार आहेत आणि नेते आहेत यांचा जो मान सन्मान दुखावला गेलेला आहे, त्या मान सन्मानाला मी कधीही ठेस आणि तडा पोहोचू देणार नाही. कारण चोपडा तालुक्याची जी संस्कृती आहे ती संस्कृती मी नक्कीच जोपासेन. मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो.
आप्पासाहेब, आपणास खूप खूप शुभेच्छा की आपण चोपडा शहरामधून खूप चांगली कामगिरी बजावणार आहात. आता याच्या पुढे आपला कोळी समाज म्हणा किंवा बहुजन समाज यासाठी आपलं काय मत राहणार आहे?
नुसता कोळी समाज बहुजन समाज नाही, ज्या वेळेला माणूस निवडून येतो त्यावेळेला तो लोकप्रतिनिधी होतो, म्हणून सर्वांना समसमानतेचा अधिकार या ठिकाणी दिला जाईल. म्हणून या संदर्भामध्ये कुठलीही काही शंका नाही. आणि आणखी एक सांगेल की अगोदरचे जे आमदार होते हे चोपडा शहरामध्ये वास्तव्याला राहिलेच नाही 10 वर्षामध्ये. मी जनतेला आश्वासन देईल की आपण मला आशीर्वाद दिल्यानंतर मी निवडून आल्यानंतर चोपडा शहरामध्येच वास्तव्य करेल आणि एक यावलचा काही भाग असल्यामुळे त्या यावलच्या भागामध्ये एक माझं ऑफिस उघडेल किनगावला आणि तिकडच्या लोकांना त्या ठिकाणी याय जायला जवळ पडेल.
आप्पासाहेब, आपण बघू शकता की जळगाव ते चोपड्यापर्यंतचा हा जो रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. हा पंचवार्षिकमध्ये झाला नाही, तो आता याच्या पुढे आपल्या याच्यामध्ये होईल का?
आपल्या याच्यामध्ये होण्यापेक्षा आता त्याचा आपण ऑडिट करणार. भगवंताच्या कृपेने लोकांनी आशीर्वाद दिला आणि निवडूनच आलो तर आपण त्याचा ऑडिट करणार आणि ऑडिट केल्यानंतर त्याच्यावर 5 वर्षासाठी 30% रक्कम राखून ठेवलेली असते. ती 30% रकमेतून ताबडतोब काय करता येईल आणि तो रस्ता चांगला कसा करता येईल आणि खरंच अगोदर पॅच मारले नसते ना, रोड चांगला झालेला नसे अगोदरच बनवताना, तर मग त्याचा रिऑडिट करेन आपण त्याला नवीन सुद्धा बनवायला त्यांना उपयुक्त करू शकतो असा विषय.
आपण बघू शकता की प्रभाकर आप्पांनी आपले मत तिथे मांडलेले आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की चोपडा शहराच्या प्रत्येक काम विकासामध्ये आप्पांचा हा वाटा पहिले राहणार आहे. मी कॅमेरामॅन कडे.